अधिवेशन आहे पंधरा प्रतिनिधी जी भाजप जे झालेले आहेत ते या कार्यक्रमात उपस्थित आहेत राष्ट्रीय नेतृत्वापासून राज्यातलं पूर्ण नेतृत्व आज या ठिकाणी मुख्यमंत्री सई प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष आणि बाकी प्रमुख लोक सर्व अमित शाह साहेब येणार आहेत त्यामुळे एकंदरीत भाजपचं मिळालं प्रचंड यश या यशामध्ये जनतेचे आभार मानणं हे त्याचं प्रथम कर्तव्य आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने प्रचंड बहुमताने राज्यामध्ये सरकार आलेलं आहे भाजपकडे एकशे तीस पेक्षाही जास्त आज आमदार उपलब्ध आहेत युती महायुतीला यश मिळालेलं आहे आणि मग सर्वप्रथम या नवीन वर्षामध्ये साईच्या चरणी अर्पण होत लोकांचे आशीर्वाद लोकांनी आम्हाला दिले त्याबद्दल आम्ही लोकांची कृतज्ञता आभार मान्य करता ठिकाणी आलेलो आहोत आणि मग सदस्य नोंदणी संपूर्ण देशामध्ये भाजप हा सर्वात जास्त नोंदणी सर्वात जास्त प्रतिनिधी आणि मग नोंदणी मोठ्या संपूर्ण राज्यात सुरू आहे येणाऱ्या वीस तारखे पण नोंदणी आम्हाला सगळ्यांना करायची आहे सर्व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कामाला लागलेत संघटनात्मक निवडणूक आहेत कार्याध्यक्षांची निवड कालच रवींद्र चव्हाण यांची झालेली आहे आगामी काळामध्ये कदाचित नवीन प्रदेशाध्यक्ष सुद्धा मिळण्याची शक्यता आहे आणि राष्ट्रीय स्तरापासून राज्यस्तरापर्यंत जिल्हा स्तरापर्यंत संघटनात्मक मोठे फेरबदल अपेक्षित आहेत त्यामुळे नवीन चैतन्यातून नवीन वर्षांमध्ये पुढच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ते लक्षात घेऊन आणि लोकांचा जनादेश जो आहे तो पुन्हा आम्हाला प्राप्त व्हावा या अनुषंगाने संपूर्ण तयारी सुरू आहे नांदेडमध्ये सर्वपक्षीय बैठक झाली आहे पालकमंत्री मात्र मुंडे घरातलं कोणी पालकमंत्री नका अशी कार्यकर्ते असं काय म्हणतो मोठा विषय नाही ठीक आहे थोडे विषय मराठवाड्यातले काही आहेत परंतु लोकांच्या भावना असता व्यक्त केल्या ठीक आहे त्यांची महाविकास आघाडी आहे का इंडिया आहे का नेमकं काय आहे त्यांना विचारा एकीकडे निवडणुकीच्या अगोदर एक परिस्थिती होती निवडणुका झाल्यानंतर सर्वच विस्कळीत झाल्याचं चित्र दिसायला मिळत त्यामध्ये होणारच होतं काय नवीन काही नाही आहे इंडियामध्ये एक वाक्य पर्यंत पक्षात नाहीये पक्ष वेगवेगळ्या पण तयारी करत आहेत दिल्लीमध्ये पाहताय काय परिस्थिती आहे त्यामुळे ते अपेक्षित होतच असं हा निर्णय स्थानिक जिल्हा नेतृत्वाकडे सोपवला जाईल असं दिसतंय मला प्रत्येक जिल्ह्यातली परिस्थिती वेगवेगळी आहे त्यामुळे जिल्ह्यातल्या युनिटला विश्वासात घेऊनच हा निर्णय घेतला थँक्यू